नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी प्राध्यापक डॉक्टर शेंडे दत्तू दादासाहेब, राज्यशास्त्र विभाग. आज मी आपणासमोर राष्ट्रवाद म्हणजे काय आणि या राष्ट्रवादाचे घटक काय आहेत, नॅशनलिझम अँड it's elements किंवा नॅशनलिझम आणि एलिमेंट्स ऑफ नॅशनलिझम हा घटक आपण या ठिकाणी अभ्यासतोय. विद्यार्थी मित्रांनो, की राष्ट्रवाद ही जी काही संकल्पना आहे ही अत्यंत क्लिष्ट किंवा अत्यंत गुंतागुंतीची अशी संकल्पना, कारण आपण दैनंदिन जीवनामध्ये राज्य असेल, राष्ट्र असेल, देश असेल, या संकल्पना एका अर्थाने ढोबळ मनाने वापरत असतो. परंतु राज्य असेल, राष्ट्र असेल, देश असेल, या संकल्पना एकमेकांपासून पूर्णतः वेगवेगळ्या असलेल्या आपणास पाहावयास मिळत आहेत. जेव्हा आपण राष्ट्रवाद ही संकल्पना अभ्यासतो तेव्हा राष्ट्रवाद हा शब्दप्रयोग कसा निर्माण झाला हा पहिला प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो आणि मग आपण त्या शब्दाचं मूळ शोधण्याचा प्रयत्न करतो. विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रवाद हा मराठी भाषिक शब्द इंग्रजीमधील नॅशनलिझम या शब्दापासून तो निर्माण झाला. मराठीमध्ये राष्ट्रवादाची जेव्हा आपण फोड करतो तेव्हा राष्ट्र अधिक वाद बरोबर राष्ट्रवाद, आणि नॅशनलिझम हा जो काही इंग्रजी शब्दप्रयोग आहे याची जेव्हा आपण फोड करतो तेव्हा nation plus ism, NATION plus ISM म्हणजेच नॅशनलिझम हा शब्दप्रयोग निर्माण होतो. विद्यार्थी मित्रांनो, नेशन म्हणजे राष्ट्र आणि इझम म्हणजे वाद, म्हणजेच राष्ट्रवाद.
आता आपल्या लक्षात आलं असेल की नॅशनॅलिझम हा शब्दप्रयोग निर्माण होत असताना मूळ शब्द यातला राष्ट्र आहे, ज्याला आपण नेशन असं म्हणालो. हा नेशन हा जो काही शब्द आहे याला इंग्रजीमध्ये राष्ट्र असं म्हटलं आपण. मग पुन्हा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो की राष्ट्र हा शब्द कसा निर्माण झाला असेल? तर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्र हा शब्दप्रयोग साध्या सोप्या भाषेमध्ये आपण एवढंच म्हणूया की राष्ट्र हा शब्द राष्ट्र क या शब्दापासून निर्माण झाला. राष्ट्र क या शब्दापासून राष्ट्र हा शब्द निर्माण झाला. आणि हा जो काही राष्ट्र हा जो काही शब्दप्रयोग आहे, हा राष्ट्रक शब्द प्रयोगाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात? तर त्याचं उत्तर जेव्हा आपण शोधण्याचा प्रयत्न करतो तेव्हा हा जो काही राष्ट्रक शब्द आहे याला इंग्रजीमध्ये नॅटिव्ह असं म्हणतात, NATIO, नॅटिव्हो असं म्हणतात. आणि नॅटिव्हो हा मूळ लॅटिन भाषेतील शब्दप्रयोग. कोणता, कुठला आहे हा शब्दप्रयोग? तर लॅटिन भाषेतील हा शब्दप्रयोग कोणता? तर नॅटिओ, NATIO. आणि हा जो काय नॅटिओ आहे शब्दप्रयोग, मग याचा अर्थ काय होतो? तर विद्यार्थी मित्रांनो, नॅटिओचा अर्थ होतो रक्त किंवा वंश, म्हणजेच एका रक्ताचे किंवा एका वंशाचे. आणि म्हणून हा शब्दप्रयोग सामाजिक शास्त्रामध्ये आला आणि सामाजिक शास्त्रामधनं राज्यशास्त्रामध्ये आला तेव्हा आपण याचा अर्थ घेतला एका वंशाचे लोक किंवा एका रक्ताचे लोक. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला हेही माहिती आहे की एका रक्ताची लोक किंवा एका रक्ताचा वंश हा एकात्म असतो, हा एकात्म असतो. आणि म्हणून राष्ट्रक म्हणजे काय? तर एकात्म स्वरूपाचा समाज म्हणजे राष्ट्रक. राष्ट्रकपासनं राष्ट्र निर्माण झाला. कसा निर्माण झाला, कसं निर्माण झालं राष्ट्र? तर एकात्म स्वरूपाचा समाज जेव्हा विशिष्ट अशा भूमीवरती आपलं राजकीय आसन स्थिर करतो तेव्हा राष्ट्राची निर्मिती होते.
बघा विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रक म्हणजे एकात्म स्वरूपाचा समाज. राष्ट्र म्हणजे काय, तर हा एकात्म स्वरूपाचा समाज विशिष्ट अशा भूप्रदेशावरती आपलं राजकीय आसन स्थिर करतो तेव्हा राष्ट्राची निर्मिती होते. असा हा एकात्म स्वरूपाचा समाज जेव्हा विशिष्ट अशा भूमीवरती आपलं राजकीय आसन स्थिर करतो तेव्हा राष्ट्राची निर्मिती होते. आणि एकदा राष्ट्राची निर्मिती झाली की पुढे काय घडतं, तर एकदा राष्ट्राची निर्मिती झाली की हा समाज आपोआपच आपल्या त्या विशिष्ट अशा भूमीवरती प्रेम करू लागतो, तेव्हा राष्ट्रवादाची निर्मिती होते. बघा मी काय म्हणालो की एकात्म स्वरूपाचा समाज की जो समाज विशिष्ट अशा भूमीवरती आपलं राजकीय आसन स्थिर करतो आणि राजकीय आसन स्थिर केल्यानंतर त्या लोकांच्या मनात म्हणजेच तेथील लोकांच्या मनात त्या भूप्रदेशाविषयी जी काही त्यागाची, आपुलकीची, जिव्हाळ्याची, आत्मीयतेची भावना निर्माण होते, त्या भावनेस आपण राष्ट्रवाद असं संबोधतो. साध्या सोप्या भाषेमध्ये राष्ट्रवाद म्हणजे काय आपण हे आत्ता अभ्यासलं. आणि राष्ट्रवाद ही प्रत्येकाच्या मनामध्ये निर्माण होणारी भावना आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपण राष्ट्रवाद अभ्यासला आणि मग पुन्हा प्रश्न निर्माण होतो की मी सुरुवातीस तुम्हाला असं म्हणालो की राष्ट्र असेल, राज्य असेल, देश असेल, या संकल्पना एकमेकांमध्ये आपण गुंफल्यात किंवा सर्वसामान्यपणे यांना आपण एकच असं संबोधतो. जसं की आपण आपल्या भारताचं उदाहरण बघत असताना आपण हे मान्य करतोय की उदाहरण दाखल मी असं म्हणेल की रेल्वे ही राष्ट्राची संपत्ती आहे. याचा अर्थ भारत हे एक राष्ट्र आहे का? तर आपण असं म्हणतो की भारत हे एक राष्ट्रही आहे, पण खऱ्या अर्थानं, वास्तविक अर्थाने जेव्हा आपण भारताकडे बघतो तेव्हा आपण या भारतीय राज्यघटनेच्या सुरुवातीसच असं आपणास पाहावयास मिळतं की India that is Bharat, India that is Bharat shall be union of states. मराठीमध्ये इंडिया म्हणजेच भारत हा राज्यांचा संघ राहील.
म्हणजेच भारत हे एक राज्य आहे आणि या राज्यामध्ये काय आहेत तर असंख्य ही राष्ट्रे असलेली आपणास दिसून येतात. का? कारण आपण असं मान्य केलं की जेव्हा आपण आपली उद्देशपत्रिका बघतो, या उद्देशपत्रिकेच्या सुरुवातीलाच आपण असं म्हणालो की we the people of India, आम्ही भारतीय लोक. आणि मग आम्ही भारतीय लोक कसे आहोत तर याचा आपण विचार करताना आपण असं मान्य करतोय की या भारतामध्ये विविध जातीचे, धर्माचे, पंथाचे, वंशाचे, वर्णाचे लोक एकत्र गुण्यागोविंदाने राहत आहेत आणि हे सर्व एकत्रित येऊन त्यांनी ही भारतीय राज्यघटना निर्माण केली. आणि एवढंच नव्हे तर त्यांनी ती 26 नोव्हेंबर 1949ला स्वतःलाच अर्पण केली. याचा अर्थ भारतामध्ये कायदा आहे. आणि आपण राष्ट्रवाद अभ्यासताना असं म्हणतो की या ठिकाणी भावना आहे. आणि मग प्रश्न निर्माण होतो की निश्चित राष्ट्रवाद ही संकल्पना कशा प्रकारची आहे? राष्ट्र कशाला म्हणायचं, राज्य कशाला म्हणायचं? आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मी दोनच भागामध्ये अतिशय थोडक्यामध्ये याचं मी विद्यार्थी मित्रांनो मी या दोन बाबींचं अतिशय थोडक्यामध्ये सारांश रूपाने एवढंच म्हणेल की राष्ट्र निर्माण होण्यासाठी फक्त एकात्म स्वरूपाचा समाज हा अपेक्षित आहे की जो समाज वंश असेल, है ना, वर्ण असेल, वेगवेगळ्या जात असेल, धर्म असेल, पंथ असेल, वंश असेल, वर्ण असेल, एक्सेट्रा. म्हणजेच राष्ट्र निर्माण होण्यासाठी तो समाज एकात्म पाहिजे आणि एकात्म असला की आपोआपच तो समाज राष्ट्र निर्माण करतो, विशिष्ट अशा भूमीवरती आपलं आसन स्थिर करतो, त्या ठिकाणी राहतो, तेव्हा राष्ट्र निर्माण होतं. आणि मग त्यांच्या मनामध्ये त्याबद्दल जी काही प्रेमाची भावना निर्माण होते त्या भावनेला आपण राष्ट्रवादी भावना असं म्हणालोत. आणि राज्य निर्माण होण्यासाठी आपण बघितलं की राज्याच्या ठिकाणी सर्वजण समान आहेत आणि सर्वांसाठी काय आहे तर फक्त आणि फक्त कायदा आहे. आणि म्हणून भारत हे कायद्याचं राज्य आहे. आणि म्हणून राज्यासाठी कायदा महत्त्वाचा आहे आणि राष्ट्रासाठी काय महत्त्वाचं आहे तर भावना महत्त्वाची आहे. आणि विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की भावना ही दाखवता येत नाही आहे. जसं की आपल्या प्रत्येकाला असं वाटतं, उदाहरण दाखल मी भारताचं एक उदाहरण घेतो आणि भारताच्या उदाहरणामध्ये मी असं म्हणेल की MS Dhoni असेल, श्रेयस अय्यर असेल, किंवा सचिन तेंडुलकर असेल, किंवा अजूनही कुणाची या आपल्या भारतीय खेळाडूंची नावे घ्या, ते जर खेळत जर असतील तर आपल्या प्रत्येकाला असं वाटतं की त्यांनी भारतासाठी खेळावं आणि अधिकाधिक खेळावं, त्यांची सेंचुरी व्हावी, डबल सेंचुरी व्हावी. का वाटतं? कारण आपण सर्व राष्ट्र या भावनेने एकत्र बांधलेलो आहोत. फक्त भावनेच्या आधारे भारत हे एक राष्ट्र निर्माण झालं आहे, पण खऱ्या अर्थानं किंवा वास्तविक अर्थानं जर बघितलं तर भारत हे काय आहे? एक राज्य आहे. जेव्हा हे सगळ्या बाबी घेऊन आपण पुढे वाटचाल करतो तेव्हा मग निश्चित राष्ट्रवाद ही संकल्पना जेव्हा आपण अभ्यासतो तर त्यामधला पुन्हा एक छोटासा एक भाग सांगतोय की विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रवाद निर्माण होण्यासाठी एकात्मता आणि पृथगात्मकता ही अत्यंत महत्त्वाची असते. एकात्मता आणि पृथगात्मकता. एकात्मता म्हणजे आपण सर्व एक आहोत, हा पहिला भाग. आणि पृथगात्मकता म्हणजे काय? तर आम्ही एक जरी असलो तरी मी इतरांपेक्षा वेगळा आहे. आणि म्हणूनच प्रत्येकाला स्वतःची अशी एक वेगळी ओळख निर्माण झालेली आहे. आणि म्हणूनच पृथगात्मकतेची भावना ही या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची असलेली पाहावयास मिळते. जेव्हा आपण एकंदरीत हा राष्ट्रवादाचा आशय किंवा सार किंवा
हम्म. माझ्या कपाटात
एकंदरीतच आपण हा राष्ट्रवादाचा थोडक्यामध्ये अर्थ किंवा सार किंवा आशय हा जेव्हा आपण समजावून घेतला तेव्हा विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला या राष्ट्रवादाचे घटक हे कोणकोणते आहेत त्या घटकांचा परामर्श घेणं हे तितकंच महत्त्वाचं ठरतं. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रवाद निर्माण होण्यासाठी मी असं म्हणालो की एकात्म स्वरूपाचा समाज पाहिजे, की जो समाज वंश असेल, रक्त असेल, धर्म असेल या आधारे तो समाज एकात्म पाहिजे. असा हा एकात्म समाज निर्माण होण्यासाठी मी तुम्हाला म्हणालो की तो विशिष्ट अशा भूप्रदेशावरती आपलं राजकीय आसन स्थिर करतो. असा हा म्हणजेच एकूण हा जो काही समाज आहे, एकात्म स्वरूपाचा समाज, रक्ताच्या आधारे किंवा वंशाच्या आधारे किंवा वर्णाच्या आधारे हा एकात्म झालेला समाज, त्यास गरज असते ती भूप्रदेशाची गरज असते. कारण त्याला तिथं कुठेतरी त्याला आपलं विशिष्ट अशा ठिकाणी आपलं राजकीय आसन स्थिर करावं लागतं, म्हणजेच त्याला भूप्रदेश हा गरजेचा असतो. आणि म्हणूनच राष्ट्रवादाचा पहिला जो काही घटक आहे तो घटक आहे तो म्हणजे भौगोलिक एकता. विद्यार्थी मित्रांनो, आपण सर्वजण ज्ञात आहात, आपल्या सर्वांना माहिती आहे की भूप्रदेश जर एकसंघ असेल है ना, तो जो काही समाज आहे एकात्म स्वरूपाचा जो काही समाज आहे, हा एकात्म स्वरूपाचा समाज जेव्हा विशिष्ट अशा भूमीवरती आपलं राजकीय आसन स्थिर करतो, म्हणजेच त्यांच्यामध्ये काय होतं की भौगोलिक एकता तो निर्माण करतो. आणि मग भौगोलिक एकता निर्माण केली की त्या आधारे त्यांच्या मनामध्ये काय होतं की राष्ट्रवादाची भावना ही वाढीस लागते. विद्यार्थी मित्रांनो, आपण हे अभ्यासलंय, आपण हे बघितलंय की भूप्रदेश जर एकसंघ असेल, भूप्रदेश जर एकसंघ असेल किंवा भौगोलिक प्रदेश जर एक असेल तर अशा वेळेस राष्ट्रवादाची भावना ही फार लवकर निर्माण होते. परंतु भूप्रदेश जर एकसंघ नसेल तर राष्ट्रवादास तडे गेलेलेही आपण बघितलेत किंवा तडे जाताना आपणास पाहावयास मिळत आहेत. त्याबाबतचं उदाहरण जर बघितलं तर आपल्याला माहिती आहे की पूर्वीचा हा हिंदुस्थान आणि हिंदुस्थानची फाळणी झाली, भारत आणि पाकिस्तान ही दोन चकले निर्माण झाली. भारत हा एकसंघ राहिला आणि पाकिस्तान हा दोन भागामध्ये विभागला गेला. एक म्हणजे पूर्व पाकिस्तान आणि दुसरा म्हणजे पश्चिम पाकिस्तान. पश्चिम पाकिस्तान म्हणजे आजचा काय बांगलादेश, सॉरी पूर्व पाकिस्तान म्हणजे आजचा बांगलादेश. बघा, या ठिकाणी जी फाळणी झाली ती फाळणी होत असताना हिंदू मुस्लिम म्हणून फाळणी झाली आणि मग मुस्लिमांचं पाकिस्तान हे राष्ट्र बनलं. धर्माच्या आधारे पाकिस्तान हे एक राष्ट्र बनलं. आणि जेव्हा पाकिस्तानची निर्मिती झाली, परंतु पाकिस्तानचा भूप्रदेश हा एक सलग नव्हता, म्हणजे भौगोलिक प्रदेशामध्ये एकता नव्हती. तो भूप्रदेश दोन भागामध्ये विभागला, तो भूप्रदेश दोन भागामध्ये विभागला गेला होता आणि म्हणून त्या ठिकाणच्या राष्ट्रवादास तडे गेली आणि त्या ठिकाणी द्विराष्ट्रवाद निर्माण झाला. म्हणजेच त्या ठिकाणी दोन राष्ट्रे निर्माण झाली, एक म्हणजे पाकिस्तान आणि दुसरं म्हणजे बांगलादेश. आणि म्हणून विद्यार्थी मित्रांनो की राष्ट्रवाद निर्माण होण्यासाठी भौगोलिक एकता हा घटक अत्यंत महत्त्वाचा असलेला आपणास पाहावयास मिळतो. म्हणजेच राष्ट्रवादासाठी भौगोलिक एकता हा घटक महत्त्वाचा आहे या निष्कर्षापर्यंत आपण येऊन थांबतो. त्यानंतर दुसरा घटक आहे तो म्हणजे वांशिक एकता. विद्यार्थी मित्रांनो, मी पहिल्यांदाच आपल्याला सांगितलं की एक वंश किंवा एक रक्त हा राष्ट्रवादाचा मूलाधार आहे किंवा महत्त्वाचं वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून विद्यार्थ्यांनो, एक वंश है ना, वंशिक एकता, एक वंशाचे जर लोक जर असतील तर असे हे लोक लवकर एकत्र येतात आणि एकत्र येऊन ते काय करतात तर राष्ट्रवाद निर्माण करतात किंवा त्या आधारे राष्ट्रवाद निर्माण होतो. आणि त्याचं उदाहरण जर थोडक्यामध्ये जर बघायचं जर म्हणालं वांशिक एकतेचं तर आपण त्या बाबतीमध्ये इस्रायलचं उदाहरण बघतो की जी इस्रायलची जी काही ज्यू हा समाज आहे संपूर्ण जगामध्ये मध्यंतरीच्या काळामध्ये पसरला आणि पुन्हा आपण एका वंशाचे आहोत आणि आपला वंश श्रेष्ठ आहे या आधारे त्यांनी आपलं राष्ट्र हे उभारलं. आणि म्हणून वांशिक एकता हा घटक या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा असलेला आपणास पाहावयास मिळतो. त्यानंतर जो काही तिसरा घटक आहे तो म्हणजे भाषिक एकता. आपल्याला माहिती आहे की विद्यार्थ्यांनो की विचारांची देवाणघेवाण करण्याचं माध्यम ही भाषा असतं. विचारांची देवाणघेवाण करण्याचं माध्यम ही भाषा आहे. आणि जर संपूर्ण लोकांची एकच भाषा जर असेल तर त्या ठिकाणी राष्ट्रवाद हा लवकर निर्माण होतो. जर एका राष्ट्रातील लोकांच्या वेगवेगळ्या भाषा जर असतील तर राष्ट्रवाद निर्माण होण्यास अडथळे निर्माण होताना आपणास दिसून येत आहेत. आणि म्हणून एक भाषा जर असेल तर लवकरात लवकर राष्ट्रवाद हा निर्माण होतो. आणि जर एक भाषा नसेल तर त्या तेथील लोकांचे एकमेकांचे विचार हे परस्परांना कळणार नाहीत. आणि म्हणून काय घडेल तर एक भाषा जर नसेल तर राष्ट्रवादाचा हवा तसा विकास हा घडून येऊ शकणार नाही आहे. अशा प्रकारे भाषा हा घटक राष्ट्रवादाच्या वाढीस अत्यंत महत्त्वाचा असलेला आपणास पाहावयास मिळतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, राष्ट्रवादास पुढचा कोणता घटक आवश्यक आहे तर त्या बाबतीमध्ये आपण असं म्हणूया की संस्कृती हा घटक यासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला आपणास पाहावयास मिळतो. मग संस्कृतीमुळे राष्ट्रवादाची भावना कशी लवकर निर्माण होते? तर विद्यार्थी मित्रांनो, विद्यार्थी मित्रांनो, संस्कृती जर आपली समान असेल, संस्कृती जर एक जर असेल तर राष्ट्रवादाची भावना ही लवकर निर्माण होत असते. आणि मग संस्कृतीमध्ये म्हणजे तरी काय, तर आपण थोडक्यामध्ये असं म्हणतो की संस्कृतीमध्ये भाषा असेल, वाङ्मय असेल, रूढी, प्रथा, परंपरा, संकेत, चालीरीती, धर्मकल्पना या सर्वांचा समावेश होत असतो आणि त्या सर्वांच्या आधारे संस्कृती ही निर्माण होत असते. एकूणच संस्कृतीमुळे जीवनपद्धतीचे स्वरूप हे आपल्या लक्षात येत असते आणि त्यामुळे त्या ठिकाणी राष्ट्रवाद हा लवकर निर्माण होत असतो. का? कारण त्यांची संस्कृती ही एक आहे. त्यानंतर जो काय पुढचा घटक आहे तो घटक आहे तो म्हणजे धार्मिक एकता. विद्यार्थी मित्रांनो, धर्म हा राष्ट्रवादासाठी अत्यंत महत्त्वाचा असा घटक आहे आणि म्हणून धार्मिक एकता हा महत्त्वाचा घटक आपण सर्वजण मान्य करतो. धर्मामुळे काय घडतं? तर धर्मामुळे रूढी असतील, प्रथा असतील, परंपरा असतील, संकेत असतील, चालीरीती असतील इत्यादींचा विकास होताना पाहावयास मिळतो. आणि म्हणून समान धर्मीय जर लोक जर असतील तर अशा या समान धर्मीय लोकांमध्ये निसर्गतःच एकात्मतेची भावना ही निर्माण झालेली असते. विद्यार्थ्यांनो, काही देशात तर धर्मालाच राष्ट्रवादाचा पाया मानलाय. कारण जी काही धर्माधिष्ठित राज्य आहेत, है ना, धर्माधिष्ठित जी काही राष्ट्रे आहेत त्या ठिकाणी धर्मालाच पाया मानलंय. धर्मच सर्व काय आहे. त्यांच्यात कितीही मतभेद असले तरी ते धर्मामुळे काय होतात तर एकसंघ निर्माण होतात किंवा एकात्म निर्माण होतात. आणि त्याचं उदाहरण आपण बघितलं आहे, है ना, धार्मिक एकतेचं ते उदाहरण म्हणजे भारत व पाकिस्तान. भारत हे हिंदूंचं राष्ट्र म्हणून आपण मान्य करतो आणि पाकिस्तान हे मुस्लिमांचं राष्ट्र म्हणून मान्य करतो. या ठिकाणी दोन धर्म होती आणि म्हणून या ठिकाणी दोन राष्ट्र निर्माण झाली. आणि म्हणून धार्मिक एकता हा घटक राष्ट्रवादासाठी अत्यंत महत्त्वाचा असलेला आपणास पाहावयास मिळतो. त्यानंतर पुढचा जो काही घटक आहे समान राजकीय आकांक्षा. समान राजकीय आकांक्षामुळे काय घडतं?
एखाद्या समाजाची समान राजकीय आकांक्षा जर असेल तर त्यामुळे राष्ट्रवादाची भावना ही लवकर वाढीस लागत असते. पर्यायाने त्या समाजामध्ये एकात्मतेची भावना ही निर्माण होत असते आणि त्यामुळे राष्ट्रवाद हा वाढत असतो. उदाहरण दाखल आपण बघतोय की 15 ऑगस्ट 1947 पूर्वीचा जर भारत जर बघितला तर या भारतात अनेक प्रकारचे भेदभाव होते. किती भेदभाव होते तर असंख्य प्रकारचे हे भेदभाव होते. परंतु असे भेदभाव जरी असले तरी सर्वांना एकच वाटत होतं की काही जरी झालं तरी आपल्याला स्वातंत्र्य मिळवायचं का? कारण हे संपूर्ण समाज समान राजकीय आकांक्षेने प्रेरित झाला होता आणि त्या आधारे आपण बघितलं की 15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळालं आणि म्हणून समान राजकीय आकांक्षा हा घटक राजकीय हा घटक राष्ट्रवादासाठी आवश्यक असलेला आपणास पाहावयास मिळतो. त्यानंतर विद्यार्थी मित्रांनो, पुढचा जो काही घटक आहे तो म्हणजे समान ध्येय. समान ध्येय जर असेल है ना, समाज जर एकात्म जर असेल आणि त्या एकात्म समाजाचं ध्येय जर समान जर असेल तर आपोआपच त्या ठिकाणी काय होतं तर राष्ट्रवाद हा निर्माण होताना आपणास पाहावयास मिळतं. आणि सर्वात शेवटी आपणास म्हणूया की अन्याय है ना, अन्याय, एक मिनिट, अन्यायाबाबतीत सर्वात शेवटचा घटक म्हणजे अन्याय. आपण याकडे जाऊया आणि अन्याय हा घटक राष्ट्रवादाच्या वाढीसाठी कसा प्रेरक आहे किंवा महत्त्वाचा आहे हे जेव्हा आपण अभ्यासण्याचा प्रयत्न करतो तेव्हा विद्यार्थी मित्रांनो आपल्याला जाणवतो की एखाद्या समाजावर जेव्हा अन्याय होतो तेव्हा त्या समाजात अन्यायाविरुद्ध लढण्याची एकात्मशक्ती ही निर्माण होत असते व त्यातूनच राष्ट्रवाद किंवा राष्ट्रवादी भावना ही वाढीस लागत असते. उदाहरण दाखल की ब्रिटिशांनी भारतावरती राज्य केलं, या ठिकाणच्या जनतेवरती अन्याय केला आणि त्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी सर्व भारतीय समाज एकत्र आला आणि 15 ऑगस्ट 1947ला भारताला स्वातंत्र्य मिळवून दिलं आणि म्हणून अन्यायातूनही राष्ट्रवाद निर्माण होत असतो असं आपण मान्य करतो. अशा प्रकारे राष्ट्रवाद म्हणजे काय आणि राष्ट्रवादाचे जे काही घटक आहेत हे घटक आपणास थोडक्यामध्ये स्पष्ट करता येतात. धन्यवाद.